राज्यातील मुलींचे प्रमाण घटले आहे. स्त्रीभ्रूण हत्येचे भारतातील प्रमाण अतिशय वेगाने वाढते आहे. भारतातील स्त्रीभ्रूण हत्येची स्थिती चिंताजनक आहे. याची सुरुवात होते गर्भापासून. एका निरागस अर्भकाचे हृदयाचे ठोके सुरू होतात ते एका प्रश्नावरून, मुलगा की मुलगी? आणि सुरू होते निर्घृण आणि निर्दयी पद्धत, स्त्रीभ्रूण हत्या. अशा मुलींचा आवाज ऐकण्याची आता गरज आहे. यावर एकच उपाय, शिक्षण आणि जनजागृती. चला एकत्र येऊयात आणि लढा देऊयात, हे सगळं थांबवूयात, कारण स्त्री आहे तर जग आहे. स्त्री भ्रूण हत्या थांबवा.